नमस्कार. संक्रांतीच्या वेळेस आपण तिळाचे लाडू, तिळगुळाची वडी आणि तिळगुळाची पोळी बनवतो. तर आज आपण अशीच एक विस्मरणात गेलेली आपली पारंपरिक रेसिपी tilori किंवा tilorya बनवतोय, ज्याला आपण तिळगुळाची पुरीसुद्धा म्हणू शकतो. खायला या खूप खमंग व चविष्ट लागतात आणि केल्यानंतर 7 ते 8 दिवस टिकत असल्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येतात. तर लगेच आता रेसिपीला करूया सुरुवात. इथे मी अर्धा कप गूळ घेतलाय, तर तो एका भांड्यात घालूया आणि अर्धा कपच आता यामध्ये पाणी घालायचंय. तर पाणी मी थोडंसं गरम करून घेतलंय. पाणी थोडं गरम असलं म्हणजे हा गूळ पटकन विरघळतो. चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि गूळ विरघळेपर्यंत हे असंच बाजूला ठेवूया. गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे, यामध्ये पाव कप तीळ घालूया. तर बाजारात जे गावरान तीळ येतात तेच मी घेतले आहेत. दुसरे पांढऱ्या रंगाचे पण तीळ येतात, ते पण तुम्ही घेऊ शकता, पण हे तीळ खायला जास्त खमंग लागतात. आता मंद गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचेत. फार तांबूस रंगावर भाजायचे नाहीत, हलकेसे भाजून घ्यायचेत. तीळ बारीक असल्यामुळे अगदी पटकन भाजले जातात आणि भाजल्या गेले की थोडेसे फुगतात आणि त्याचा रंगही बदलतो. तर आता तुम्ही इथे पाहू शकता हे तीळ हलकेसे उडायला सुरुवात झाले आहेत, म्हणजेच आपले तीळ भाजून झालेत. एवढेच भाजून घ्यायचेत. तर काढून घेऊया आणि एका ताटात काढून थंड करून घ्यायचेत. आता तीळ पूर्ण थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर मी अशा पद्धतीने याला फिरवून घेतलंय. तर एकदम बारीक केलेलं नाही, थोडेसे तीळ यामध्ये दिसतायत. तर अशाच पद्धतीने जाडसर मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. यामध्ये आता 1 कप गव्हाचं पीठ घालूया आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचंय. 2 चिमूट मीठ घालूया आणि 1 चमचा वेलची पूड. हे जायफळ आता किसणीवर किसून घालायचंय. तर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये, खास करून गुळाचा पदार्थ जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये जायफळ खूप छान लागतं. तर पाव चमचा होईल इतपत जायफळ मी किसून घातलंय. वरून पण मी 2 चमचे तीळ घातलेले आहेत, म्हणजे ते पुरीमध्ये एकदम छान दिसतात. हे सगळे कोरडे जिन्नस आता हाताने मिक्स करून घेऊया. आणि आता इथे मी 3 चमचे तूप गरम करून घेतलंय, ते घालायचंय आणि सगळ्या पिठाला छान चोळून घेऊया. तर असं दाबून दाबून व्यवस्थित मिक्स करायचंय आणि चोळून घ्यायचंय. आणि नंतर जे आपण आता गुळाचं पाणी केलं होतं ते गाळणीने गाळून घालूया.
गाळून घेतलं म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो राहत नाही, निघून जातो. आणि आता पीठ सगळं एकत्र करून घ्यायचंय, म्हणजेच भिजवून घ्यायचंय. आणि तुम्हाला असं वाटलं की पीठ थोडं सैल झालंय तर तुम्ही वरून थोडंसं गव्हाचं पीठ घालू शकता किंवा घट्ट झालं असं वाटलं तर थोडं पाणीसुद्धा घालू शकता. तर मला इथे हे पीठ थोडंसं सैल वाटतंय, अगदी 1 टेबलस्पूनच मी गव्हाचं पीठ घातलंय. गरज पडली तरच गव्हाचं पीठ घालायचं. आणि आता परत सगळं मिक्स करून पीठ भिजवून घेऊया. चांगलं दाबून व्यवस्थित मिक्स करून मी पीठ इथे भिजवून घेतले. शेवटी थोडंसं तूप लावून एकजीव करून घेऊया. तर कढईला थोडंसं तूप राहिलं होतं तेच मी पिठाला लावून घेतलंय. आणि हे पीठ आता असंच 10 मिनिट झाकून ठेवूया. आता साधारण 10 मिनिट झाली आहेत. पीठ पुन्हा एकसारखं करून घ्यायचंय, म्हणजेच थोडंसं मळून घ्यायचंय. आणि एक गोळा घेऊन आता लगेच पुरी करून घेऊया. पोळपाटाला थोडंसं आधी तूप किंवा तेल लावून घ्यायचं. शक्यतो पीठ लावू नका, पीठ लावलं तर मग ते तेलात उतरतं, त्यामुळे तूप किंवा तेलच लावायचं. आणि यावर गोळा ठेवून पुरीप्रमाणे लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी पुरी लाटून घेतली आहे. गोल आकार येण्यासाठी वाटीने तुम्ही अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. तर अगदी गोल आकारात आता पुरी तयार झाली आहे. कडेचं काढून घ्यायचंय आणि याची जाडी मी एवढी ठेवली आहे. अशी एक एक पुरीसुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा एक मोठा गोळा घ्यायचा आणि त्याची मोठी पोळी लाटून घ्यायची. तर इथे मी आता एवढ्या जाडीची एक मोठी पोळी लाटून घेतली आहे. वाटीने कट करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही 4-5 पुऱ्या एका वेळेस बनवू शकता आणि पटकन तयार होतात. ही पुरी पण तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झाली आहे आणि एवढी जाडी मी ठेवली आहे. अशा पद्धतीने मी सध्या पुरत्या काही पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता तळून घेऊया. पुरीसाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि अलगद हाताने यामध्ये पुरी सोडायची. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि झाऱ्याने यावर असं तेल सोडायचं, म्हणजे मग पुरी छान फुगते. आणि फुगल्यानंतर पलटून घ्यायची. दोन्ही बाजूने छान तळून झाले की मग काढून घ्यायची. तर एकदम सुरेख असा याला रंग आलाय आणि वर तीळ पण खूप छान दिसतायत. काढून घेऊया. आणखी एक पुरी सोडूया. सोडल्यानंतर त्यावर झाऱ्याने तेल सोडायचं, म्हणजे पुरी मस्त फुगते. उलट सुलट करून दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून झाली की मग काढून घ्यायची. तर ही दुसरी पुरीसुद्धा बघू शकता एकदम खरपूस अशी तळल्या गेली आहे. अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घेऊया.
आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 24 ते 25 मी केल्या तशा पुऱ्या तयार होतात. तर अशी ही तिळगुळाची पुरी अवश्य करून पहा. तीळ असल्यामुळे खायला खूप मस्त लागते. आणि केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.